तुम्हाला पण सकाळी उठल्या उठल्या असा गरमागरम पोह्याचा नाश्ता आवडतो का? हाय, मी आहे ऋतिका आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. ही आहे माझी दुसरी सेकंड डिटेलमधली रेसिपी. सर्वांना आवडणारा नाश्ता म्हणजे पोहे, पण अचूक पद्धतीने पोहे एकदम परफेक्टली कसे बनवायचे हे मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. पहिले एक चाळणी घ्या, त्याच्यामध्ये पोहे स्वच्छ धुवून घ्या, पाणी याच्यामध्ये सर्व गाळून घ्या. आता घ्या एक कढाई किंवा एक पॅन किंवा कोणतंही भांडं ज्याच्यामध्ये तुम्हाला नाश्ता बनवायचा आहे. मी इथे पॅन घेत आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचं. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे मोहरी. टिप नंबर 1, मोहरी चांगली तडतडू द्यायची, त्यामुळे ती दाताखाली येणार नाही. मोहरी तडतडून झाली की त्याच्यामध्ये जिरा घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची. मिरची थोडीशी तेलामध्ये परतली की ती जास्त तिखट लागत नाही. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नंतर घाला. आता याच्यामध्ये कढीपत्ता मी इथे टाकणार आहे. कढीपत्तासुद्धा थोडंसं तडतडून घ्यायचं. बघा, पोहे बनवायची पद्धत सर्वांच्या घरामध्ये वेगवेगळी असते, पण ही मी माझी पद्धत तुम्हाला सांगते आहे. अगदी अचूक आणि परफेक्ट बनणार हा. तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अजून एक टीप अशी आहे की जेव्हा आपण नाश्त्यासाठी पोहे उपम्यासाठी जेव्हा आपण कांदा परततो तेव्हा तो कांदा खूपसुद्धा ओव्हरकुक करायचा नाही आहे. त्याच्यामध्ये थोडंसं परतायचं, पण हा कच्चासुद्धा राहून द्यायचा नाही आहे, थोडासा मऊसूत करायचा. आता याच्यामध्ये मी टमाटे घातले आहेत. टमाटे हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, माझ्या नवऱ्याला आवडतात म्हणून मी घालते टोमॅटो. तुम्हाला नसेल आवडत, तुम्हाला स्किप करायचं तर तुम्ही करू शकता. मी थोडासाच अर्धा टोमॅटो फक्त चिरून घातला आहे, त्याला पण फ्राय केलं, मस्त मऊ झालेलं आहे. आता मी यामध्ये हळद आणि मीठ टाकणार आहे. फोडणीमध्येच हळद मीठ टाकल्यामुळे हे सर्वत्र एकत्र छान मिक्स होतं. थोडंसं परतायचं आहे, त्याचा मस्त सुगंध येतो. फोडणीमध्ये आधीच तेलामध्ये हळद नाही घालायची, त्यामुळे हळद करपते. थोडंसं सॉटे केल्यानंतर मी याला लीड लावतीये. एखाद मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यामुळे हे सर्व छान मस्तपैकी शिजतं आणि त्याच्यामध्ये आपण धुतलेले पोहे मी यामध्ये थोडेसे मोकळे करून ॲड करते आहे. आता इथे मध्ये कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेले नाही आहेत, पण मी शेंगदाणे आधीच तळून साईडला काढलेले होते आणि ते मी याच्यामध्ये ॲड करते आहे. टाकल्यानंतर हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे मिक्स करताना ना हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप स्मॅश करायचं नाही, अगदी हलकं हलकं उचलायचं चमचा आणि मिक्स करायचं, ते स्मॅश नाही करायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता वरतून ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहे मस्तपैकी. पोह्यांमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्याने ना एकदम मस्त स्वाद येतो. आता हे कोथिंबीर घालून झाल्यानंतर परत आपण एकदा मिक्स करून घेणार आहे सर्वत्र एकत्रपणे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर यावरती लीड लावायचा आणि अगदी मंद आचेवरती गॅस ठेवून हे 5 मिनटं वाफवून घ्यायचं. पोहे खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची.
बघा, पोहे वाफून झाल्यानंतर अगदी मोकळे, लुसलुशीत आणि मऊ असे हे पोहे आपले बनवून रेडी झालेले आहेत. तुम्ही जर असं टिप्स आणि ट्रिक्स सकट पोहे बनवाल ना तर तुमचे पोहे कधीच चुकणार नाही. आणि जर पोहे बनवलेले आवडले असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. ही स्टार्टिंग आहे त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब पण करा, सॉरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असे गरमागरम पोह्यांची सोपी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हीसुद्धा खावा, घरच्यांनासुद्धा खाऊ घाला. याच्यावरती ना एकदम मस्त असं शेव टाकायचं, थोडंसं लिंबू पिळायचं, एकदम मस्त लागते. खाऊन मला नक्की सांगा. लाईक करा. Bye bye.